नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले Ssc Education Spardha या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत देशातील संपूर्ण महत्त्वाचे राष्ट्रीय अभयारण्य. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा हा टॉपिक ठरणार आहे. यावर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेले आहेत. सरळ सेवा, combine, M P S C, U P S C, R P F, R P F S I, S S C, M T S या सर्व परीक्षेमध्ये प्रश्न यावर आलेले आहेत. आपण बघणार आहोत देशातील संपूर्ण अभयारण्य, अभयारण्याचे नाव आणि ठिकाण. अभयारण्याचे नाव आहे राधानगरी अभयारण्य. गवे या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि हे कुठे आहे तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे तानसा अभयारण्य. हे कुठे आहे? तानसा ठाणे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये. नेक्स्ट आहे मेळघाट अभयारण्य. हे कुठे आहे? अमरावती जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक. देऊळगाव रेहेकुरी अभयारण्य हे कुठे आहे तर अहमदनगर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. हे कशासाठी प्रसिद्ध आहे? देऊळगाव रेहेकुरी अभयारण्य काळवीट या प्राण्यासाठी आहे. नेक्स्ट आहे अभयारण्य सुंदरबन अभयारण्य. हे कुठे आहे? चोवीस परगणा पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे जालपाडा अभयारण्य. हे कुठे आहे? जलपैगुडी पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे अभयारण्य परांबी कुमल अभयारण्य. हे कुठे आहे? पालघाट केरळ या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे पेरियार अभयारण्य. हत्तीसाठी प्रसिद्ध आहे. ते कुठे आहे? इदुकी केरळ या राज्यामध्ये आहे. वायनाड अभयारण्य हे कुठे आहे? कन्नानोर व कोझिकोडे केरळ या राज्यामध्ये आहे. मेलपट्टू अभयारण्य हे पक्षी प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि हे कुठे आहे? नेलोर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. नागार्जुन सागर श्रीशैलम अभयारण्य हा अभयारण्य सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे, वाघांसाठी प्रसिद्ध आहे. हे कुठे आहे? नागार्जुन सागर श्रीशैलम तेलंगणा या राज्यामध्ये आहे.
नामदाफा अभयारण्य हे कुठे आहे? तिरप, अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे गौतम बुद्ध अभयारण्य हे कुठे आहे? बिहार, गया बिहार या राज्यामध्ये आहे. भीमबंद अभयारण्य हे कुठे आहे? मोघीर बिहार या राज्यामध्ये आहे. काझीरंगा अभयारण्य हे कुठे आहे? आसाम. इथेच आपल्याला एक शिंगी गेंडा बघावयास मिळतो. ते कुठे आहे? आसाम या राज्यामध्ये आहे. गरम पाणी अभयारण्य कुठे आहे? दिफू आसाम येथे आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे मानस अभयारण्य हे कुठे आहे? बारपेटा आसाम, बारपेटा आसाम या राज्यामध्ये आहे मानस अभयारण्य. सोनलरूप अभयारण्य कुठे आहे? तर तेजपूर आसाम या राज्यामध्ये आहे. गांधीसागर अभयारण्य कुठे आहे? चितळ या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे, तर कुठे आहे? मंदसौर मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. बोरी अभयारण्य आणि पंचमढी अभयारण्य कुठे येतात? तर होशंगाबाद मध्य प्रदेश या राज्यामध्ये येतात. नेक्स्ट अभयारण्य आहे तापापानी अभयारण्य कुठे आहे? रायसेन मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. डॉक्टर भीमराव आंबेडकर पक्षी अभयारण्य कुठे आहे? कुंदा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. चंद्रप्रभा अभयारण्य हे कुठे आहे? वाराणसी उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे गोविंद अभयारण्य हे कुठे आहे? उत्तरकाशी उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे मोतीचूर अभयारण्य कुठे आहे? हरिद्वार उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे केदारनाथ अभयारण्य कुठे आहे? चमोली उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. दामपा अभयारण्य वाघ या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे, तर कुठे आहे? एंजवाल मिझोरम या राज्यामध्ये आहे. वेडनथंगल अभयारण्य कुठे आहे? तर वेडनथंगल या जिल्ह्यामध्ये तमिळनाडू या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे मुदुमलाई अभयारण्य हे कुठे आहे? निलगिरी तमिळनाडू या रा-, राज्यामध्ये आहे. निलगिरी जिल्हा तमिळनाडू या राज्यामध्ये आहे.
नेक्स्ट अभयारण्य आहे इटांगली अभयारण्य, हत्ती प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि कुठे आहे तर कोहिमा नागालँड या राज्यामध्ये आहे. खिंचन पक्षी अभयारण्य कुठे आहे तर खिचन जोधपूर राजस्थान या राज्यामध्ये आहे. घाना पक्षी अभयारण्य कुठे आहे तर भरतपूर राजस्थान या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे अभयारण्य सरिस्का अभयारण्य कुठे आहे? अलवार राजस्थान या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे रणथंबोर अभयारण्य, वाघा प्राण्यासाठी प्रसिद्ध नाही प्रसिद्ध आहे. कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? रणथंबोर अभयारण्य वाघ या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. तर हे कुठे आहे? सवाई माधोपूर राजस्थान या राज्यामध्ये येतो. नेक्स्ट अभयारण्य आहे सिमलीपाल अभयारण्य, हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर वाघ या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि कुठे आहे? तर मयूरभंज ओडिसा या राज्यामध्ये आहे सिमलीपाल अभयारण्य. नेक्स्ट अभयारण्य आहे समरसोत अभयारण्य, कुठे आहे? तर सरगुजा छत्तीसगड या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे सीता नदी अभयारण्य, कुठे आहे? रायपूर छत्तीसगड या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे त्रमोर पिंगला अभयारण्य, कुठे आहे? सुरजापूर जिल्हा छत्तीसगड या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे बादलखोल अभयारण्य, कुठे आहे? तर रायगड रायगड आणि छत्तीसगड राज्यामध्ये आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे अंचकमार अभयारण्य, वाघ या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहेत. तर हे कुठे आहे? बिलासपूर छत्तीसगड या राज्यामध्ये आहे. उदयती अभयारण्य आणि इंद्रावती अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहेत. तर कुठे आहे? रायपूर छत्तीसगड या राज्यामध्ये आहेत. नेक्स्ट अभयारण्य आहे भैरमगड अभयारण्य, हे कुठे आहे? तर बस्तर छत्तीसगड या राज्यामध्ये आहे. घटप्रभा अभयारण्य पक्षी पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे. तर हे कुठे आहे? तर बेळगाव कर्नाटक या राज्यामध्ये आहे.
नेक्स्ट अभयारण्य आहे मुकअंबिका अभयारण्य. हे कुठे आहे? दक्षिण कॅनरा, कर्नाटक या राज्यामध्ये आहे. रंगनथिट्टू अभयारण्य हे पक्षी यांसाठी प्रसिद्ध आहे. तर कुठे आहे? तर मैसूर, कर्नाटक या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे दांडेली अभयारण्य. वाघ या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि हे कुठे आहे? तर धारवाड, कर्नाटक या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे तुंगभद्रा अभयारण्य कुठे आहे? तर बेल्लारी, कर्नाटक या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे भद्रा अभयारण्य कुठे आहे? आणि हत्ती या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे भद्रा अभयारण्य. कुठे आहे? तर चिक्कमंगळूर, कर्नाटक या राज्यामध्ये येतो. नेक्स्ट अभयारण्य आहे शरावती खोरे अभयारण्य. हे कुठे आहे? शिमोगा, कर्नाटक या राज्यामध्ये येतो. गीरचे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर सिंह या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि कुठे आहे? जुनागड जिल्हा, गुजरात या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे नल सरोवर अभयारण्य पक्षासाठी प्रसिद्ध आहे. हे कुठे आहे? तर अहमदाबाद, गुजरात या राज्यामध्ये आहे नल सरोवर अभयारण्य. नेक्स्ट अभयारण्य आहे दालमा अभयारण्य. कुठे आहे? तर वाघ या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. सिंगभूम, झारखंड येथे आहे. नेक्स्ट अभयारण्य आहे हजारीबाग अभयारण्य. हे कुठे आहे? तर हजारीबाग, झारखंड या राज्यामध्ये येतो हजारीबाग अभयारण्य. नेक्स्ट अभयारण्य आहे पलामू अभयारण्य. हे कुठे आहे? तर डाल्टनगंज, झारखंड या राज्यामध्ये आहे पलामू अभयारण्य. नेक्स्ट आहे सुलतानपूर लेक अभयारण्य पक्षीसाठी प्रसिद्ध आहे. तर कुठे आहे? तर गुडगाव, हरियाणा या राज्यामध्ये आहे. शिकारी देवी अभयारण्य हे कुठे आहे? तर मंडी, हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये येतो शिकारी देवी अभयारण्य, हिमाचल प्रदेश. नेक्स्ट आहे दाचिगम अभयारण्य. हंगुल हरिणाची एक जात आहे हंगुल. तर हे कुठे येतो? तर श्रीनगर, जम्मू काश्मीर या राज्यामध्ये येतो.
मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ मिळतील.